तर गिरिजा तिच्या मुलाला सांगत असते की तुला खायला गोड शिरा करू का? तेव्हा तो म्हणतो नाही. तेव्हा ती म्हणते की बरं मग जा देवाजवळ बस आणि शुभम करोती म्हण, मन शांत होईल तुझं. मग तो म्हणतो की ठीक आहे. तितक्यात तिचा नवरा येतो आणि ती म्हणते की बरं झालं तुम्ही आलात, तुमच्या पण पोटात काहीही नसेल, थोडा वेळ बसा, मी तुम्हाला खायला आणते. तेव्हा तिचे पती म्हणतात की खायला वगैरे काही नको आणू, फक्त मला दारू हवी आहे आणि पैसे दे लवकर. मग तेव्हा ती म्हणते की कुठून आणू आता पैसे, होते ना ते सगळे तुम्हाला देऊन टाकले, घरात काहीही सामान नाही आहे. तिने शिदा आणून दिला म्हणून काहीतरी करता आलं, तुम्हाला आणखीन पैसे हवे ते कुठून आणायचे की मग? तेव्हा तो म्हणतो की असं कसं काय, हे काय मंगळसूत्र? तेव्हा ती म्हणते मी माझं मंगळसूत्र नाही देणार. तेव्हा तो म्हणतो की काढ लवकर. तेव्हा महाराज म्हणतात की बाळा दामोदराला यातून बाहेर तुलाच काढावं लागेल, पण काळजी करू नकोस, योग्य वेळ आली की तुला योग्य ती बुद्धी होईल. इकडे गयाताई माई ना म्हणते की तुम्ही चंद्राकडे का पाहत आहात? तेव्हा माई म्हणते आज अंधार दाटून आला आहे, आता काहीही शिल्लक नाही राहिलं, आता माझा मृत्यू येणार हे अटळ आहे, कारण की हे मृत्यूचे संकेत आहे. तेव्हा कपिलाताई तिथे येते आणि म्हणते की पुरे झाले आता तुमचे संकेत वगैरे, आजारी पडल्यापासून नुसतं नाटकी सुरू आहेत तुमची. तेव्हा गयाताई म्हणते की कपिलाताई तुम्ही माईंना कोणतं काम केलेलं आहे? तेव्हा कपिलाताई म्हणते की कोणाला काही बोलायची सोय नाही. तेव्हा गयाताई म्हणते की तुम्ही गप्प बसा, काहीही बोलू नका. इकडे गिरिजा म्हणते दत्त महाराजांना की आजपर्यंत मी सगळं सहन केलं आहे आणि मला काय मिळालं? हे थांबायला हवं, मी काही करून हे सगळं संपवणार, आता पुरे झालं. इकडे गिरिजाताई दारू उघडते तेव्हा तिचा मुलगा म्हणतो की हा असा कसा वास आहे? तेव्हा ती म्हणते की तुझे बाबा म्हणतात ना सगळ्या दुःखांवर हा एकच उपाय आहे. तितक्यात तिचा नवरा तिथे येतो, तो म्हणतो की हे काय आहे सगळं? तेव्हा ती म्हणते की तुम्हाला बाहेर जावं लागू नये म्हणून घरातच सोय केली आहे मी, तुम्हाला जी नशा आवडते तीच ही नशा. तेव्हा तो म्हणतो की हे सगळं कुठून आणलं आहे? तेव्हा ती म्हणते की हे माझ्याकडं कुठून आलं आहे?
कसं आलं त्याचा विचार तुम्ही करू नका. तुम्हाला खूप चिंता असते ना आजकाल, तुम्हाला खूप काळजी वाटते ना, म्हणून मला वाटतं की आपण सगळे एकत्र काळजीमुक्त होऊ. असं म्हणून ते गिरीधरला ते पियायला देते, त्याला सांगत असते. आणि तेव्हा तिचा नवरा म्हणतो की असं काही करायचं नाही बरं का. इकडे महाराज स्वतः म्हणत असतात की हुशार गृहिणी तीच असते जी घरातल्या प्रत्येक सदस्याचा आजारावर उपाय ठाऊक असतो आणि तुला तुझ्या पतीचा होणारा त्रास कळला आहे, तुला ठाऊक आहे की तो चंचल आहे, पण दारूने त्याच्यातला सैतान जागा केला आहे, पण तो माणूस वाईट नाही, त्याचं तुमच्यावर प्रेम आहे हे तुला ठाऊक आहे. इकडे माई तिच्यासमोर तिचा काळ आलेला असतो आणि म्हणून ती गयाताईंना म्हणते की तो आला आहे, ती त्याला जायला सांगते. तेव्हा गयाताई म्हणते की माई इथे कोणी दिसत नाही आहे, पण माईंना कोणीतरी दोरीनं बांधल्यासारखं होतं, पण महाराजांची साथ असल्यामुळे ती त्यातून वाचते आणि महाराज त्यांच्या एका रक्षेने त्या काळाचा नायनाट करतात. तेव्हा माई म्हणतात, गयाताई आता मला बरं वाटत आहे, असं वाटतंय की माझा त्रास गेला आहे आणि ती आनंदी होते. तेव्हा महाराज म्हणतात की माई सुटलीस ग, काळ आला होता पण तुझ्या भक्तीने ती वेळ येऊ दिली नाही. इकडे गिरीधरचे वडील स्वप्नात बघत असतात की गिरीधर हा दारू पितो आणि बेशुद्ध अवस्थेत पडतो. तेव्हा तो अचानक स्वप्नातून घाबरून उठतो. तेव्हा तो पाहतो की त्याचा मुलगा त्याच्याजवळ झोपलेला असतो आणि त्याची पत्नी हे दत्त महाराजांच्या मूर्तीजवळ बसलेली असते. आणि मग तो तिला म्हणतो की गिरिजा मला माफ कर, मला दारू सोडायची, खरं संपवायचं आहे हे सगळं, याच्यापुढे माझ्यामुळे कोणाचं आयुष्य धोक्यामध्ये नाही टाकायचं आहे मला. तेव्हा गिरिजा म्हणते की हे तुम्ही खरं बोलत आहात का? तेव्हा तिचा नवरा म्हणतो की तुझी शपथ, आता एका दारूच्या थेंबालाही मी स्पर्श करणार नाही, मला माफ कर. नंतर तो सकाळी ती दारू घेऊन निघतो आणि पुन्हा तो पिण्याचा प्रयत्न करतो, पण तेव्हा महाराज त्याला सांगतात की पे दारू, पण तो ते पिण्यास नकार देतो आणि म्हणतो कारण हे तुमचं पवित्र नाव घेऊन मी दारू घेतली तर. तेव्हा महाराज म्हणतात की तू आमच्याशी जोडला गेला आहेस. पण तेव्हा तो महाराजांना म्हणतो की मला सुचत नाही, माझे हात खूप थरथर कापत आहे. तेव्हा महाराज त्या मातीवर हे वर्तुळ आकार बनवतात आणि त्याला त्याचं भविष्य दाखवतात. तेव्हा तो घाबरतो ते भविष्य पाहून आणि तो तिथेच त्या दारूचं छोटं मडकं जमिनीवर फेकून देतो. मग तो स्वामींना म्हणतो की स्वामी, माझं चुकलं आहे, मला माफ करा. मी तुम्हाला वचन देतो की मी इथून पुढे दारूला स्पर्शही करणार नाही. मला माझं कुटुंब हवं आहे स्वामी. तेव्हा महाराज त्याला म्हणतात की व्यसन सोड, तुझं आयुष्य पुन्हा नव्याने सुरुवात कर, पुन्हा नव्याने व्यवसाय सुरुवात कर. नंतर गिरिजाचा नवरा त्या नोकराच्या घरी जातो. तेव्हा तो म्हणतो की मालक, तुम्ही इथे? तेव्हा तो म्हणतो की जरा हिशोब बाकी आहे. पण मग तो नोकराला म्हणतो की कोणता हिशोब? पण मी तर तेव्हाच हिशोब करून काम सोडलं. तेव्हा तो म्हणतो की अहो काका, तुम्ही जे माझ्यावर निरपेक्ष प्रेम केलं त्या हिशोबाचं काय? मला माफ करा, मला माहीत आहे मी खूप चुकीचं वागलो आहे, पण पूर्ण दारूच्या नशेत मी बुडालो होतो. पण आता स्वामींनी मला योग्य मार्गावर आणून ठेवलं आहे आणि आता मला तुमचं मार्गदर्शन हवं आहे. तेव्हा त्याचा नोकर म्हणतो की मी तर नेहमीच तुमच्यासोबत होतो. आणि नंतर काही दिवसानंतर गिरिजाचा नवरा आणि गिरिजा आणि तिचा मुलगा हे सगळे कुटुंब स्वामींच्या दर्शनासाठी वस्त्र घेऊन येतात. तेव्हा महाराज म्हणतात की आम्ही तुमच्याकडून अगोदरच वस्त्र घेतली. तेव्हा महाराज त्याला सांगतात की आठवत आहे का, तुमच्या घरी एक व्यापारी वस्त्र घेण्यासाठी आला होता. मग महाराज सगळा प्रसंग त्याला सांगत असतात. मग गिरिजा महाराजांना म्हणते की याचा अर्थ स्वामी ते तुम्हीच होते तर. मग महाराज सगळ्यांना बोलवतात, कपिलाताईंना, गयाताईंना आणि माईंनासुद्धा. तेव्हा तिचा नवरा म्हणतो की गिरिजा, ही तर तीच वस्त्र आहेत. तेव्हा महाराज दामोदरला सांगतात की हे नीट लक्षात ठेव की कामावर लक्ष केंद्रित कर, बायका मुलांकडे लक्ष द्यायचं असं वचन दे आम्हाला. तेव्हा दामोदर म्हणतो की तुम्ही सांगितलेल्या मार्गावर मी नक्कीच चालेल. इथून पुढचं आयुष्य मी तुमच्या चरणी अर्पण करतो. तुमचाच आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव असू द्या. नंतर महाराज त्याच्या कुटुंबाला आशीर्वाद देतात. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.